तुमच्या सोसायटीमध्ये किंवा गल्लीमध्ये, शेजारी किंवा आजूबाजूला एखादी व्यक्ती दारू पिऊन भांडण करत असेल, शिवीगाळ करत असेल, अपशब्द वापरत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीची तक्रार भारतीय न्यायसंहितेच्या kalam तीनशे बावन्न आणि तीनशे पंचावन्नच्या अंतर्गत संबंधित पोलीस स्टेशनला करू शकता. त्यामध्ये त्या व्यक्तीला दोन वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते. धन्यवाद. तुमच्या सोसायटीमध्ये किंवा गल्लीमध्ये, शेजारी किंवा आजूबाजूला एखादी व्यक्ती दारू पिऊन भांडण करत असेल, शिवीगाळ करत असेल, अपशब्द वापरत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीची तक्रार भारतीय न्यायसंहितेच्या kalam तीनशे बावन्न आणि तीनशे पंचावन्नच्या अंतर्गत संबंधित पोलीस स्टेशनला करू शकता. त्यामध्ये त्या व्यक्तीला दोन वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते. धन्यवाद. तुमच्या सोसायटीमध्ये किंवा गल्लीमध्ये, शेजारी किंवा आजूबाजूला एखादी व्यक्ती दारू पिऊन भांडण करत असेल, शिवीगाळ करत असेल, अपशब्द वापरत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीची तक्रार भारतीय न्यायसंहितेच्या kalam तीनशे बावन्न आणि तीनशे पंचावन्नच्या अंतर्गत संबंधित पोलीस स्टेशनला करू शकता. त्यामध्ये त्या व्यक्तीला दोन वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते. धन्यवाद.